भ्रष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाका निकृष्ट रस्त्यांची चौकशी करा मागणीसाठी आदिवासी संघटनांचे ठिये आंदोलन बोगस कामे कपून घेणार नाहीत आदिवासी संघटनांनी दिला अधिकाऱ्यांना दम दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सार्वजनिक बांधकाम विभाग शादा समोर बिरसा पायड्रस व भारत आदिवासी संविधान सेनेच्या कार्यकर्त्यांकडून रस्त्यांची निकृष्ट कामे करणाऱ्या भ्रष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाका निकृष्ट रस्त्यांच्या कामाची चौकशी करा व व प्रलंबित रस्त्यांची कामे तत्काळ सुरू करा या मागण्यांसाठी ठेय आंदोलन छेडण्यात आले होते या आंदोलनात बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारा बिरबल पवार राष्ट्रीय कार्याध्यक्ष गोपाल भंडारी राज्याध्यक्ष गणेश खर्डे उपाध्यक्ष धनय भंडारी किशोर ठाकरे करण सोळे कुंदन मोते सदस्य पप्पू आवाया कैलास पवार रमेश पटले जगदीप डुडवे आकाश तडवी आदी बिरसा फायटरचे कार्यकर्ते व भारतीय संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे योगेश भिल तालुका अध्यक्ष सुनील पवार अजय भिल इक्बाल शेख आतिश चौधरी विश्वजित पाडवी आधी भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्यकर्ते तसेच राहुल पटले आदिवासी क्रांती दल हेराम ठाकरे एकलवी आदिवासी क्रांती दल दिलीप मैरे अध्यक्ष दलित समाज शादा अनिल कोवर सुभाष पवार आदिवासी एकता परिषद व केलापानी येथील तीस पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते कालापाणी ते हेंगलापाणी रस्ता तात्काळ कर खडीकरण व डांबरीकरण करावा सौ हेमलता शेतोळे पाटील ठेकेदार यांना रस्त्याचे निकृष्ट काम केल्याबद्दल व ठेका घेऊन अनेक रस्त्यांची कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल काळ्या यादीत टाका पुढील एकही रस्त्याचा ठेका यांना देऊ नये प्रलंबित कामे चांगल्या ठेकेदारांकडून करून घ्या जर्ली फाटा ते आया कुसुमवाडा ते फत्तेपूर दरा ते दरा फाटा रस्त्याचे निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करा एक वर्षाच्या रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे पडून असलेले शादा तालुक्यातील तवळाई ते अंबापूर व मसाव ते सुलतानपूर रस्ता तत्काळ खडीकरण व डांबरीकरण करा शहादा तालुक्यातील काळे पांढरी ते टाकले शाणा ते दोंडवाडा शाणा ते मत्राला शाना ते लंगडी मंदाणे ते जावदा मंदाणा ते रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांचे बिल मंजूर करू नका रस्त्यांच्या कामात अनधिकृत टक्केवारी घेणाऱ्या अधिकारी कर्मचारी व ठेकेदारांवर कारवाई करा चांगले टिकाऊ रस्ते होण्यासाठी टक्केदारी पद्धत कायमची बंद करा अशा मागण्या करण्यात आल्या आंदोलन स्थळी कार्यकारी अभियंता विविध अधिकारी व ठेकेदार यांनी भेट दिली मागण्यांचे निवेदन कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शाह यांना देण्यात आले अधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी रस्त्यांचे बोगस काम खपवून घेणार नाहीत अशी चेतावणी आदिवासी संघटनांनी दिली या बांधकाम विभागाचे करायचे काय खाली डोके वर पाय रस्त्यांचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका भ्रष्टाचार हटाव नंदुरबार जिल्हा बचाव टक्केवारी पद्धत बंद करा भ्रष्ट ठेकेदार चले जाव रस्त्यांची कामे पूर्ण करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा विविध जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या आपल्या परिवर्तन फोर न्यूज साठी लाला तालुका प्रतिनिधी दे। काम करणाऱ्या ठेकेदारांना टाका व प्रलंबित रस्त्यांची काम तात्काळ पूर्ण करा या मागण्यांसाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा समोर बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेना अशा आदिवासी संघटनांतर्फे इथं आंदोलन करत आहोत आमची प्रमुख मागणी अशी आहे की काला ते हेंगला पाणी हा पाच किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा या गावातील लोकांसाठी रस्ता नसल्यामुळे येथील ग्रामस्थ गाडवावरून मालाची वाहतूक करत आहेत गरोदर महिलांना बॅम्बुलन्स मधून दवाखान्यात नेत आहेत दहा दिवसापूर्वी दवाखान्यात नेत असताना याच रस्त्यावरती एका अर्बकाचा दुर्दैवी मृत्यू झाला म्हणून हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे त्यानंतर सो so, हेमनता शितोडे पाटील या ठेकेदाराने रस्त्यांची निकृष्ट कामं केल्याबद्दल व अनेक रस्त्यांची कामं घेऊन कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल त्यांना काड्यादीत टाका त्यांची कामं अन्य चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या त्यांना यापुढील एकही ठेका देऊ नका अशी आमची दुसरी मागणी आहे त्याच्यानंतर दडगाव तालुक्यातील जो जरली कामाची रस्ते चा कामाची निकृष्ट जे काम झालंय त्याची चौकशी करा ठेकेदारावर कारवाई करा शहादा तालुक्यातील दरा ते दराफाटापर्यंतच्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करा ठेकेदारावर कारवाई करा कुसुमवाडा ते फतेपूर या निष्कृष्ट रस्त्याची चौकशी करा ठेकेदारावर कारवाई करा त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील जे एक वर्ष पूर्वीपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे डिगरे टाकून ठेवलेले आहेत असे रस्ते, रस्ते तवडाई ते आंबापूर मसावत ते सुलतानपूर हे रस्ते तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील मंडा ते जावदा मध्ये कोडपांढरी टाकली शहाणा ते बोरपाडा फाटा मोटराडा मंडाण्याचे लंगडी शहाणा ते लंगडी असे जे प्रलंबित रस्ते आहेत ते रस्ते तात्काळ पूर्ण करा आणि या बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो टक्केवारी चालते ही टक्केवारी पद्धत कायमचीच बंद करा टक्केवारी घेणारा ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशा एकूणच मागण्यासाठी आम्ही या आदिवासी संघटनांतर्फे इथं आज ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे त्याच्यावरती त्यांनी कारवाईबाबत ही लेखी पत्र आम्हाला दिलेलं आहे प्रशासनाला आमची यानंतर एक सूचना राहील की आमच्या जिल्ह्यामध्ये याच्यापुढे कोणत्याही ठिकाणी बोगस काम आम्ही आदिवासी कार्यकर्ते खपून घेणार नाही नक्कीच त्यांच्यावरती जे बोगस कामं करतात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे चांगले व टिकाऊ रस्ते झाले पाहिजे अशी आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व बांधवांना लोकांना जाहीर आवाहन करतो की आपण रस्त्याच्या कामाच्या बाबतीत लक्ष देत नाही म्हणून हे थे ठेकेदार व अधिकारी आपला गैरफायदा घेतात रस्त्याचे निकृष्ट काम करून घोटाळा करतात भ्रष्टाचार करतात आणि रस्ता चिरकाल टिकत नाही तो एक दोन महिन्यात उकडून जातो म्हणून गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील की तुमच्या गावाचा रस्ता जर कोणताही ठेकेदार करत असेल तर तुम्ही जातीने लक्ष द्या चांगलं काम करून घ्या आणि चांगलं काम होत नसेल तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही कडवा नक्कीच आम्ही त्याच्या विरोधामध्ये असे अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरू आणि हा आप भ्रष्टाचार आपण थांबवू आणि चांगले रस्ते होण्यासाठी आपण प्रशासनाला बी मदत करू आणि आपण आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून चांगले रस्ते बनवण्यासाठी प्रयत्न करू जय बिरसा जय आदिवासी